आमचं निंबाळकर घराणं हे सावंतवाडी संस्थांचं एक सरदार घराणे आणि या घराण्यातल्या एका व्यक्तीने नवस केला होता आणि तो जो नवस केला होता त्या नवसाची त्याला काय जे काय फलित मिळालं त्याच्या अनुभवातून त्यांनी तो निंबाळकर पिरासाठी जागा दिली. काही जे नवस बोलले होते त्या गोष्टीची पूर्तता करण्यासाठी ते जात असत. म्हणजे पूर्वी आमचे 3-4 पिढ्यापूर्वी लोक आमच्या घरातले भिक्षा मागून तिथे तो नैवेद्यासाठी सगळं ती गोष्टी नेऊन तिथे देत असत आणि त्यानंतर तो त्या पिराची वगैरे पूजा होत असत. आपल्या कळसुलकर शाळेमध्ये भवानी मातेचं देऊळ आहे आणि त्या भवानी मातेचं जे मंदिर आहे ते सुद्धा सावंतवाडी संस्थांमधल्या आमच्या दुसरे जे निंबाळकर घराण्यातले लोक होते त्यांच्याशी संबंधित ते देऊळ आहे. त्या मंदिराचा इतिहास तसा आहे. आणि हा जो सावंतवाडीतला जो निंबाळकर पीर आहे तो पीर जेव्हा विसर्जनासाठी बाहेर पडतो ताबूत, त्यावेळेला या भवानी मातेच्या देवळाकडे जाऊन तिथे दर्शन घेऊन नंतर ते पीर पुढे मार्गस्थ होतात. आता हे जे काही पीर वगैरे होते, पीराच्या फतवा वगैरे होत्या त्या एकदा चोरीला गेल्या आणि त्या फतवा सावंतवाडी संस्थांनी त्या परत त्यांना देऊन परत ते पीर आणि तिथलं जे हे होतं देवस्थान ते पुढे चालू ठेवलं. सावंतवाडीचं निंबाळकर पीर हा पीराची सगळी जी व्यवस्था आहे ते शेख नावाची जी फॅमिली आहे ती सगळी फॅमिली ही सगळी तो उत्सव सगळा साजरा करतात. आणि आमच्या आता निंबाळकर आडनावाचे आम्ही लोक किंवा आमच्या सावंतवाडी शहरातले हिंदू लोक त्याचे भक्त आहेत आणि त्याच्यासाठी जातात. हे सावंतवाडी शहरातलं एक हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक प्रतीक आहे. इथे सावंतवाडी शहरात जे ऐक्य आहे त्याचं हे प्रतीक हे सावंतवाडीतलं निंबाळकर पीर किंवा अन्य पीर आहेत आणि याच दृष्टीने याच्याकडे बघितलं जातं असं मला वाटतं.